हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी आणि दीदीने घेतलेली साडी जी आहे ना ती मला विचारण्यात आलेलं होतं, काहीतरी नाव घेतलं माझ्या डोक्यात नाही आता ते. तर ताई ती साडी आहे का? तर मला माहीत नाही ताईंनो. तुम्हाला खरंच सांगते, ज्यावेळेला आपल्याला समोरून कोणीतरी साडी घेतं ना त्यावेळेला आपल्याला ते थोडीच माहीत असतं किती किंमत आहे, काय आहे. जेव्हा मी घेते त्यावेळेला मी तुम्हाला सांगते, बाबा त्याचं नाव काय आहे, कितीला बसली, काय बसलं, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. आता आईने घेतली, आईला विचारा ते. हां, गडवाल सिल्क असं नाव काहीतरी विचारण्यात आलं आणि मी पहिल्यांदाच ऐकलं की असं पण नाव आहे काय, गडवाल सिल्क साडी पण आहे का? तुम्हाला खरं सांगते, सध्या आता साड्यांची नावं वगैरे मला जास्त प्रमाणात म्हणजे कळायला लागलेले आहेत. आता आलेलो होतो आम्ही दादरला. स्वामींची मूर्ती कुठून घेतली, काय घेतली ते पण दाखवेन आणि आपल्या घरी पण कशा पद्धतीनं स्वामी आले आहेत ते पण मी तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो, आवडला तर जरूर लाईक करा. आणि हो, आज आहे अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयेच्या भरभरून तुम्हाला शुभेच्छा. बाकी अक्षय तृतीयाला आम्ही काही एवढी जास्त पूजा करत नाही. काही ठिकाणी वेगवेगळं असतं ते भ म्हणजे काय असतं ना ते मातीचं हे भरायचं वगैरे ते भरपूर सारं करतात. आपल्या इकडं काही करत नाहीत, फक्त पोळ्यांचा सण केला जातो आणि कोण पोळ्यांचा सण करतं, कोण बाकीचं इतर गोडाधोडाचं करतं. पण हो ताईनं, आज अक्षय तृतीयेचं अजून एक स्वामी प्रचिती मला आलेली आहे. मी तुम्हाला ती दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. कारण कसं असतं सांगते मी तुम्हाला की ती गोष्ट अगदी पूर्ण जेव्हा परफेक्ट होईल ना तेव्हाच सांगितलेली गोष्ट जी असते ती बरं असतं. अन्यथा एक पन्नास टक्के असते आणि पन्नास टक्के नसते, त्यावेळेला न सांगितलेलं बरं. पण खरंच सांगते, आज अक्षय तृतीयेचं अक्षरशः आपण आनंदाने रडलेलो आहोत, आनंदाने. तो स्वामी तो स्वामींचा आशीर्वाद किंवा स्वामी प्रचिती जी आहे ती पण मी लवकर शेअर करेन. पण ही मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगते कारण तुम्हाला आवडतं की बाबा हां, ताई जेव्हा चांगल्या गोष्टी शेअर करते, आनंदाच्या गोष्टी शेअर करते, त्यावेळेला न कळत सांगते मी तुम्हाला. तर म्हणजे म्हणतात ना की सांगावं पण लागत नाही ना बोलावं लागत नाही, तुम्हाला आपोआप तुमच्या मनातून येते की अरे ताई दादा खुश तर आम्ही खुश, अरे ह्यांच्या आयुष्यात असं चांगलं घडतंय तरी पण खुश. अशा बऱ्याच जणी आहेत, अशा बऱ्याच जणी मी म्हणेन नव्याण्णव टक्के जणी आहेत. म्हणून तुम्हाला फक्त मी सांगितलं पूर्ण झालं ना की सगळं सांगणार आहे, अन्यथा मी तुम्हाला आजच सांगणार होते. पण कसं असतं की जसं म्हटलं पन्नास टक्के झाले, पन्नास टक्के राहिलेलं आहे, झालं की पूर्ण सांगेन. असं ही वस्त्र जी आहेत ना, ही वस्त्र मी एवढ्यासाठी घेत होते की म्हटलं आपल्या तिथं तर मिळतातच, पण आता इथं आलेलं आहोत, चला एवढं उटाटाप करून एवढी वस्त्र काढली आणि शेवटी तुमच्या दादानं आणि आईनं पण कॅन्सल केली, कारण तिचा जो रेट होता ना तो रेट आई पण म्हणली महाग आहे आणि तुमच्या दादा पण म्हणले महाग आहे, त्यामुळे एवढं काढलं सगळं आणि कॅन्सल केलं. स्वामींची मूर्ती घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तुम्ही काल जी बघितली ना ती स्वामींची मूर्ती. आणि हो, मी तुम्हाला पूर्ण पत्ता, डिटेल्स वगैरे देईन. दोन प्रकारच्या तुम्हाला स्वामींच्या मूर्ती दिसतील. एक दिसेल जी मुंबईच्या आईकडे आहे ती, आणि दुसरी दिसेल ती मेघांजली कोहली, कोणाला माहीत नाही असं नाही, तिच्याकडे जे स्वामी आलेले आहेत ना ती दिसेल. तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा मी मेघाचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये मला जी मूर्ती दिसलेली होती ना, तिनं आणलेली, मला एवढी आवडलेली, प्रचंड आवडलेली, म्हणजे मनापासून इच्छा झालेली होती. पण म्हणले आता आपण कधी मुंबईमध्ये जाणार वगैरे, क-, कुठनं योगायोग येणार. मग आम्ही काय केलं, पहिल्यांदा गजरे वगैरे, अ, खरेदी केले, स्वामींना हार खरेदी केला आणि तिथून आलो. हे दुसरं शॉप आहे, त्या शॉपमध्ये आलो आणि आपल्या मुंबईच्या आईकडे जी मूर्ती आहे ना ती सेम मूर्ती जी आहे ती मी घेतली. ती आम्हाला तीन हजार आठशेला बसलेली आहे. बघा, कमी करत नाहीत, खूप म्हणजे रिक्वेस्ट केली तरी करत नसतात आणि देवाच्या ह्याला शक्यतो कमी करा कमी करा म्हणणं पण योग्य नाही, त्यामुळे आम्ही काही जास्त बोललेलो नाही त्यांना. तीन हजार आठशेला जी पंकजा ताईला दिली ना मूर्ती, ती मूर्ती बसली. मग आम्ही काय केलं, पहिला मूर्ती घेतली, पॅकिंग वगैरे सगळं केलं आणि तिथून बाकीच्या खरेदीला गेलो. आणि बरोबर मेघाचा फोन आला, कारण तिला माहीत होतं मी मुंबईमध्ये येणार आहे, कारण व्हॉट्सअपला कनेक्शन असल्यामुळे थोडंफार बोलणं झालं होतं की बाबा येणार आहे. त्यामुळे ती म्हणली कधी येत आहे माझ्याकडे, अं, या तुम्ही उद्या या वगैरे, किंवा आज मी वाट पाहिली, असं आमचं बोलणं चालू होतं. अगं म्हणलं असं असं होतं, बाहेरच पडले नाही, दीपावलीमध्ये आल्यानंतर तुम्हाला पण भेटणार आहे, मेघाला पण भेटणार आहे, सगळ्यांनाच मी दीपावलीमध्ये भेटणार आहे. आता तसं हे पण नव्हतं आणि तसं तुम्ही बघितलं तसं पूर्ण आराम म्हणा ह्याच गोष्टी केल्या आणि भेटलो तसं आम्ही निघालो. मग बोलणं चालू असतानाच मी म्हणलं मी दादरला आहे, अशी अशी स्वामींची मूर्ती घेतली. मग ती मला म्हणली अरे ताई मला जर आधी बोलला असता तर म्हणली बाप्पा मोरया जे शॉप आहे तिथंच आहे, जवळच आहे. मग तर मला खूप आनंद झाला, कारण का तिच्या घरामध्ये जे स्वामी बघितलेले होते ते मला आवडलेले होते आणि ते बाप्पा मोरयामधूनच तिने घेतलेले होते, त्यांच्या शाखा काहीतरी वेगवेगळ्या आहेत. मग लगेचच तिनं मला लगेच सांगितलं कुठलं गल्ली बोळ पत्ता, त्यांची माणसं पण माझ्याजवळ पाठवून दिली आणि मग ते आले. पहिला शोधलं थोडंसं आम्ही, शोधत नसताना मग ते आले आणि मी डायरेक्टली गेले त्या पत्त्यावर. आता पुढं जाऊन तुम्ही बघचाल की बाबा असं पण कनेक्शन असतं की बाबा, पण हो पंकजा ताईला द्यायची मूर्ती आम्ही तिथं विकत घेतली. म्हटलं चला पैसे देऊन, अ, मूर्ती पॅक केले आणि कॅन्सल करण्यात अर्थ नाही, म्हणून म्हटलं ती त्यांना होईल. आणि पुढं जाऊन जी मूर्ती आहे ती बघा आणि मी तुम्हाला सांगेन की तशी मूर्ती घेतली तर बरं होईल तुम्हाला. बघा दोन्हीपैकी कुठली आवडते.
त्या दिवशी सोडून आलो, शंभर शंभर रुपयाला भेटत होते.
अ, माझ्याकडे हे आहे, पण तुला सांगू हे ना लय काढायला किचकट होतंय. हे घे तू. हे हे ना मला ना चार बाजून असं उकलायचं, मग ते काढायचं होतं. हे छान आहे.
पण याच्यावर किंमत कमी दाखवते की दोनशे म्हणताय.
हा मग सांग मुलं बरं आहे की.
तिला थोडं कट करावं लागेल आता.
हा, मला पण नाही आवडत.
मला नाही काय होत.
का थांबलाय? चला की.
आता जे आलेलो आहोत ना हे आईस्क्रीमचं दुकान. दादाला फक्त एकच, काहीतरी खावा काहीतरी प्या, वडाच घेतो बर्गरच घेतो. हा म्हटलं एकदा द्या कायचं तरी, म्हणून दादाने दिलेलं आहे आईस्क्रीम.
बोलते मेरा थोडं जादा बरो.
इथे ज्या चपला आहेत ना त्या सगळ्या मी शोधत होते आईसाठी. आम्हाला तर होत्याच, पण आईसाठी का घेत आहे, कारण गावाकडची माणसं एकदा चप्पल तुटली ना ते चपल्या आणायचं नाव काढत नाहीत. त्याला खिळा मोळा कुठं टाका टाका आणि तसंच वापर, नसलं तर अनवाणी तर अनवाणी हिंडतात. म्हणून म्हटलं तिचं जर असेल तर असेल, पण घरात एखादा जोड शिल्लक राहिला तर ठीक होईल. आणि मग मी किट्टूसाठी काही बरमुडे घेतले. आता बघा उन्हाळा वगैरे चालू आहे त्यामुळे तिच्यासाठी बरमुडे घेतले. आरूसाठी मात्र काही घेतलं नाही, कारण त्याला पाहिजे होती बॅट, आणि बॅट जे आहे ते आम्ही गेल्यानंतर त्याला घेऊन देणार होतो. इथनं म्हटलं ते बॅट नेण्यापेक्षा कोल्हापूरमध्ये मिळते. आणि आता आलेलो होतो बघा मेघाचं माझं बोलणं झाल्यानंतर जे बाप्पा मोरया शॉप जे आहे ना त्या शॉपकडे आम्हाला जायचं होतं. अशा पद्धतीने ही बारीकशी गल्ली आहे. त्यांचं कार्ड माझ्याकडे आहे, कार्डचा फोटो इथं मी लावेन स्क्रीनवरती. आणि तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन पण भरपूर वस्तू मिळतात. जर तुम्हाला ऑनलाईन नको असेल तर एक काम करायचं आहे, तुम्ही हे बघा असं बोळात नाही, तुमच्यासाठी हे सगळं बोळ पण मी घेतलेलं आहे, कारण कोणाला यायचं झालं तर बाबा कन्फ्युजन नको म्हणून. बाकी इथं आल्यानंतर जर त्यांना कॉल केला तर त्यांचा कोणीतरी एक माणूस लावून देतात आणि आपल्याला बरोबर शॉपपर्यंत नेतात. पण ठीक आहे, ज्याला जायचं असेल तर डायरेक्टली जाईल म्हणून <laughs> डायरेक्टली मी जिथून सुरुवात झाली ना तिथून कळापर्यंत बोळापर्यंत नेलेलं आहे. कारण सांगते की जेवढी होता होईल तेवढं तुम्हाला आपलं सपोर्ट. तर तिथे आम्ही आलो आणि तिथे आल्यानंतर जेव्हा ते स्वामी बघितले ना, एवढं मन प्रसन्न झालं, म्हणजे मनाचा आनंद मी सांगू शकत नाही. कारण मेघामुळे मी म्हणेन की हे स्वामी जे आहेत ते आपल्या घरी आले. आणि मेघा आणि मी खूप चांगल्या मैत्रिणी, स्वामी कृपेने जोडून आहोत. आणि मेघामुळे माझ्या आयुष्यात एका वर्षापूर्वी सुद्धा काहीतरी चांगली गोष्ट घडलेली होती.
इसका कलर का ये कुछ प्रॉब्लेम?
काही होत नाही, म्हणजे वर्षानुवर्ष चालतो.
बघू इकडे दाखवा.
जर स्वामींना
असं करा, इकडे तोंड करा.
बाई
बसवल्यानंतर त्याला कोण घासघीस करत
काय
अ इकडे करा,
नाही.
होतं, हेना अत्तर लावलं ना
इकडे करा.
या अत्तर वगैरे लावलं तर
की कलरला थोडासा
लावायचं नाही.
कलर
फरक पडतो.
हा, ते काय त्याच्यात केमिकल असलं तर.
जातोच ना.
हां,
आता हिना अत्तर मार्केटमध्ये नव्याण्णव टक्के केमिकल वाला आहे.
हा, ते पण शेला द्या जरा.
हा, हे व्हाईट वाला शिला देतो फटाक एक शिला दे.
करा माझं आहे ना थोडा आता.
कलर एक ही है.
ही ओरिजिनल आज आहे, याच्यापेक्षा एक छोटी साईज अवेलेबल आहे.
नहीं नहीं, एक एक कलर जो रहता है ना, एक
बेटा इसको एक उसमें डाल देना. हा हा आज ये मांडणीचा कलर आहे ना, हा आहे आपल्याकडे सध्या.
एकच आहे.
हो, हे पीस आता लिमिटेड पीस उरलेले आहेत.
ऐका ना, शेल्याचे कलर आहे का नाही?
नाही, त्याच्यासाठी वाईजच बनवलेले आहेत
कारण तिनं आणि एका दोन एक्स्ट्रा नेलं ना मापाचे.
आत्ता.
तर ही जी मूर्ती आहे ती आम्हाला साडेचार हजाराच्या पुढे बसलेली आहे. तुम्हाला जर कोणालाही पाहिजे असेल तर ही मूर्ती तुम्ही जरूर ऑर्डर करा, कारण त्या मूर्तीपेक्षा ह्या मूर्तीचे बेनिफिट जास्त आहेत. ते तुम्ही त्यांना विचारू शकता किंवा माझ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला शेअर करेन.
नमस्कार, मी आशिष गांधी बाप्पा मोरया स्टोअरवरनं बोलतोय. दादा आमच्या शॉपला व्हिजिट केलेलं आहे. ताई आज आमच्या स्टोअरमध्ये आल्या आहेत. त्यांचा अनुभव तुम्ही नक्की त्यांच्याकडनं घ्या.
हो ना, जा की.
अ, स्वामींची जी प्रत्यक्ष मूर्ती, जे स्वामींचे जे अ, प्रत्यक्ष आशीर्वाद ते त्यांच्यासोबत घेऊन चाललेले आहेत, जे स्वामी स्वतः त्यांच्या घरी चाललेले आहेत. तसं तो अ, हा आता टाइम आहे रात्री साडेनऊ वाजता आणि योगायोग आहेत, आमची शॉप डेली नऊ वाजता क्लोज होते, पण स्वामींना त्यांच्यासोबत जायचं होतं म्हणून आम्ही पण थांबलो आणि स्वामी पण थांबले. म्हणजे दोन्ही आणि स्वामी अ, ताई शोधत आलात, म्हणजे स्वामींची इच्छा होती म्हणून स्वामी त्यांच्यासोबत जातोय.
आणि शोधत आलो, शोधत आलो.
धन्यवाद. तुम्हाला पूजेकरिता काही वस्तू एक्सक्लुझिव्ह पाहिजे असतील तर नक्की आमच्या स्टोअरला व्हिजिट करा.
फेटा फेटा
आमचा स्टोअर दादर कबूतरखाना, तिसरी गली, बाप्पा मोरया स्टोअर. आणि नक्की तुम्हाला काहीतरी वेगळं आपल्या देवासाठी हवं असेल तर नक्की व्हिजिट करा.
तू जा की, बोल की तिकडं.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आपका नंबर बोलो.
अ, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one zero four eight four nine nine seven eight. या आमच्या नंबरवर तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता.
ऑन ऑनलाईन सुद्धा तुम्हाला पार्सल केलं जाईल.
चार
हा, आणि तुम्हाला काही गोष्टी अ, आमच्या कस्टमर केअर नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यासोबत तुम्हाला ज्या पण वस्तू हव्या असतील तर आमची टीम तुम्हाला कॉर्डिनेट करेल आणि शंभर टक्के प्रयत्न असतील आमची तुम्हाला सॅटिस्फॅक्शन देण्याचे.
जरा डबा घे. चार
धन्यवाद.
हा ओके. जन स्वामींना कसं यायचं असतो?
हां,
<laughs>
कसं तोंड करते गं ही?
ओ ते लय कंडिशन बेकार आहे ते, माहितीये का?
बघा इकडे काय चाललंय बघा, इकडे बघा ते.
अरे ए, मग काय
अगो माझ्या सोन, जे पिल्लू असं का बसलंय बाबू?
भाऊ, मला नाही शक्य ते.
टीव्ही लावून बसले.
अगं बाई, कधी नाही ते टीव्ही बघायला लागलेलं बघितलं मी याला.
एकटंच एक तासला असंच करतंय का?
हा लाईटा बंद करून आणि बसलंय बघ.
त्याला लाईट बीट सगळं बंद.
ब्लूटूथ कानात लावायचे.
आणि गुणाचं पिल्लू वाटायला लागलंय.
हो,
आडा चल चल. ऐक ना, मला एका ताईने कमेंट केली ती.
ही मूर्ती का?
घे रे ते व्हिडिओ नंतर मला
बॉक्सला फोन.
हे बघा भावाची धडपड, हे खा हे खा हे खा.
ते सॉक्स तिकडे पाय करा, पिशवी करा तिकडे. हा,
आणि हिची गडबड बघा, हे भरा हे भरा हे बघा, टकक मकाक इकडे येतं तिकडे.
जायचंय जायचंय तिला लगेच म्हटलं, आता गडबडच करायला पाहिजे ना. वैताग झालाय पोळीचा. आलीच कशाला काय माहिती.
मी कपडे विसरून म्हणजे ठेवून आलोय. हे बघा धडपड चालू आहे कशी कपडे घालायची कुठली.
बरोबर आहे.
हा हा बरोबर बसतोय.
हा बरोबर, हा बरोबर आहे.
हा
जाऊ दे.
हा व्यवस्थित दिसतो. हा यशराजचा बसला. दादा माझा भाऊ बघा की थडपडून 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 ही घाला ती घाला ही घाला ती घाला. बघू.
बरोबर.
हा हा व्यवस्थित बसलाय आणि व्यवस्थित दिसतोय हा.
तिथं प्लेट आणि एक ठेवा आपल्याला एक.
माझ्याकडे आहे कार्ड.
हा, एक भाव त्याच्यात आहे.
चल
वाटलं काहीतरी नाही काय. आता याला टॅक्सीमध्ये बसून नको.
आयडे तू बस आता घरात, तुझं तू आवरून घे.
नाही, मी आता चेंज.
करते आणि शेवया वगैरे लवकर उठावं लागेल.
हां, तुला सकाळी ना हे करायचंय. हां, माझ्या अंगावर दिसणारा हा ड्रेस मला बऱ्याच जणी म्हणले, ताई तुला छान दिसतो, कुठून घेतला, काय घेतला. माझा ड्रेस नाही, कालचा पण माझा नव्हता. माझ्या अंगावरचे जे आहे ते तुम्ही बघितलेले होते, पहिल्या दिवशी दोन दिसले तेच. हे बाकीचे आईचेच ड्रेस आहे. तुमच्या दादाच्या अंगावर असणारे कपडे दादाची आहेत आणि तो यशचा शर्ट आहे, त्यामुळे आपलं काहीही नाही आहे. आईचे आहे ते आईला आता तुम्ही विचारू शकता कुठं घेतली, काय घेतली. असं आम्ही आलेलो होतो पुन्हा हॉटेलवरती. रूममध्ये मिळतंय मात्र. तर आता जस्ट आले, टायमिंग माझ्यामध्ये साडे अकरा वाजलेले आहेत. मला वाजायला लागल्या थंडी. रूम पूर्ण गार आहे आणि रूम मधनं बाहेर पडले ना, म्हणजे हॉटेलमधनं बाहेर पडले ना, अंगाला झळा लागते त्या. कसं काय ते हा एसी चालू आहे पण आपल्याला लगेच हिट जाणवत्या.
ए सी चालू आहे ना.
तर आम्ही काय काय मागवलंय सांगते मी. एक म्हणजे हे आहे पनीर. बंदच करा एसी, बंद केली तर लय बरं होईल, सुकान खाईल.
हम्म, बंद केली.
पनीर मागवलेलं आहे. हे आहे मशरूम, मशरूम मागवले. सोबत हा आहे राईस. ह्याच्यामध्ये इथं ना रोटी मिळत नाही, इथं ना चपात्या मिळतात, फुलके, चार फुलके मागवलेत.
फुलकी.
ओके, मी दादाला आणि मला ताट रेडी करते. हे एवढे चमचेचे काय करायचं, हे एवढे चमचे?
हम्म.
ताई ना या जेवायला, बाकी काही नाही, पण गुलाबजामुन तर चालू शकते फॅमिलीला माझ्या.
हम्म.
तर चला, हे दोन ब्लॉग मागं ठेवून मी डायरेक्टली भेटीचा व्हिडिओ तुम्हाला पाठवला होता, त्यामुळे मला हे दोन ब्लॉग अशा पद्धतीने पाठीमागून म्हणजे पुन्हा शेअर करावे लागले. आणि हे आहे ताईंची भेट घेऊन वगैरे आम्ही बाहेर निघालो आणि तिथून डायरेक्टली आम्ही आमच्या ॲम्ब्युलन्समध्ये बसून डायरेक्ट कोल्हापूर आणि आई जी आहे ती घरी गेले. असो प्रवास झाला, पण प्रवास मी शेअर केला नाही, कारण त्यात मोबाईल स्विच ऑफ हो, हे हो, ते हो, खूप गोंधळ होता. कारण चार्जिंग वगैरे जे असतात ना गोष्टी, कधी कधी पॉसिबल असेल तर ठीक, गाडीमध्ये तेवढं पॉसिबल नव्हतं, कारण ते जे असतं ना प्लग त्यांचं ते खराब झालेलं होतं. आणि आपण पोचलेलो आहोत आता घरी.
अमोल सामान दे.
नाही घेतली का मी?
अगं थांब गं, घेते मी, घेते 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 ग बाई. आणि मी आईला भेटते, आईला भेटते. बरी आहे सायडा.
जसं आपण कुठून पण येतो, पहिलं आपली मुलं जशी पळत येतात ना, तसं हा पॅन्थर आणि हा शेरू, ते जे आपल्यासोबत आलेले जे होते त्यांना अजून पाणी द्यायचं होतं, त्यांना वा वाटा लावायचं होतं. त्याच्या आधीच ह्यांचं सुरू होतं की आम्हाला बघा, आम्हाला घ्या. ते मुलं तर आली आलीच आडवी सगळी, चारी पण आली बरं. आणि आईला तुम्ही बघू शकता, एका आईने माझ्या गैरहजेरीमध्ये इथं सगळं सांभाळलं आणि दुसऱ्या आईने माझ्याकडून जे काही म्हणजे राहिलेलं होतं किंवा आम्हाला जे जमलं नाही त्याची कुठलीही कमी पडू दिली नाही तिथं. म्हणजे मुंबईच्या आईनं तिथला मोर्चा सांभाळला, ह्या आईने इथला सांभाळला. सोबत हा शिवानीने पण जेवण खाणं वगैरे खूप सारी मुलांची जी काय आहे, अगदी आपले जे म्हणजे पिल्ली आहेत, शेरू आहे, सगळ्यांचं जेवण खाणं पाणी जे आहे ते तिनं केलेलं आहे. ज्यानं केलं त्याला क्रेडिट द्यायला काहीच हरकत नाही. सगळ्यांनी आपापलं सांभाळलं, सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. आणि हे बघा, लाडाचा डायरेक्टली उचलूनच घ्या म्हणत होता तो, जोपर्यंत उचलून घेतला नाही तोपर्यंत तो शांत नव्हता.
चलो चलो चला, तुमच्यासाठी पण गिफ्ट काय काय आहे बघा. आपल्या पॅन्थूसाठी पेडिग्री आणले येताना रस्त्यातनं.
असो, आपल्या पंकजा ताईनं मुलांसाठी काय काय दिलेलं आहे, भरपूर सारे चॉकलेट होते. आणि मुलांना काय पडलेलं असतं हो, फक्त असं चॉकलेट कॅडबरी खाणं पिणं खेळण्याचं एखादं, बाकी त्यांना कशाचं काही घेणं देणं नसतं. एवढी खुश झाली म्हणतात चॉकलेट वगैरे बघून. असो, ताईंचे मनापासून आभारी. आणि हो, आम्हाला सुद्धा दिलेलं काय काय आहे गिफ्ट ते मी तुम्हाला दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण सांगते मी, जसं मी म्हटले की आज अक्षय तृतीया आहे, माझा एवढा गोंधळ उडालेला आहे ना, व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल. त्यामुळे मला व्हिडिओज तुम्हाला जास्त एडिट करून पाठवायला वेळ मिळाला नाही. तिकडून आल्यानंतर सुद्धा ते घरातला पसारा काढा आणि राडा काढा, दोन दिवस जा एक दिवस जा, पुन्हा आपल्याला डबल काम लागायचं ते लागतंच.
तुला चप्पल
होय. तर काय
एक बघ, घालून बघ, बघू जरा बसतेत का.
छान आहे ते, छान आहे ते.
गावाकडे आधीच नो चान्सेस.
बाहेर जाताना घाल.
हम्म.
असो, आईसाठी चप्पल आणि काही परकर आणलेले आहेत. म्हणजे जास्त स्टॉकमध्ये असावं, उन्हाळा पावसाळा तिला कामाला येतील. एक दोन माझे पण आहेत त्यातले, आणि बाकी जास्त काही खरेदी केलेली नाही आहे. ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.